हाय.
हाय हाय.
कसे दिसते सगळे? आम्ही चाललोय इथंच गार्डन मिसळ पाहायला, पण शायनिंग पा सगळ्यांची. ते नाशिकला चालली आहे सगळे. बरं, ते गॉगल लाव, गॉगल लाव.
जाऊ.
गॉगल लाव, गॉगल लाव.
जाऊन आलो आम्ही आज साधना मिसळला.
साधं काय साधना मिसळ चालली, अशी शायनिंग मारते सगळी.
हे छान दिसतं.
शेट सारखी.
मला घेऊन जा ना असं.
घेऊन टाक तुला, चल.
चल.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त जावो. तर आज आहे भाऊबीजेचा दुसरा दिवस आणि आम्ही निघालो होतो गावात तर खरेदी करण्यासाठी. तर मम्मीला आणि मामींना पूजाला आणि बाळाला पाहायला जायचं होतं. तर त्यामुळे इथे मामी आणि मम्मीना सोन्याची आणि चांदीची वस्तू बघताय. तर इथे मम्मीनी बाळासाठी ओमपान घेतलेलं होतं आणि मामींनीसुद्धा बाळासाठी मस्त कडे घेतले होते. तर आमची तिथली शॉपिंग झाली, तिथे खूप गर्दी होती, तर तिथली शॉपिंग करून घेतली आम्ही आणि मस्त असं ओमपान घेतले. तुम्ही इथे बघू शकता, खूप छान होतं. तर ते घेतलं. त्यानंतर मग आम्ही पुन्हा गावात निघालो, कारण ओमपानसोबत बाळासाठी कपडे पण घ्यायचे होते. तर मग मी, चंदा मावशी, रोशनी दिदी, मामी, मम्मी, त्यानंतर माझ्या बाकीच्या पण मावश्या आल्या होत्या. तर आज सगळ्यांनाच पूजाला आणि बाळाला बघायला जायचं होतं. तर त्यामुळे इकडे सगळेजण कपडे घ्यायला दुकानात चालले होते आणि दुकानांमध्ये तर खूप जास्त गर्दी होती, जास्त कोणी कपडे दाखवतही नव्हतं इतकं. तर तुम्ही इथे बघताय की मम्मी, रोशनी दिदी, मामीन त्यांना बाळासाठी कपडे चॉईस करताय. तर एकच ड्रेस इथून घेतला. त्यानंतर मग रोशनी दिदीने दुसऱ्या दुकानातून ड्रेस घेतला. तर तुम्ही इथे बघताय की तिचा ड्रेस खूप सुंदर होता. तर पूर्ण असा वेल्वेटसारखा आणि मऊ कापसाचा होता. लहान मुलांना तसेच ड्रेस छान दिसतात. तर मग आम्ही इथे सोनी किड्समधून बाळासाठी कपडे घेतले आणि सर्वजण मग आता चाललो होतो पूजाला आणि तिच्या बाळाला बघण्यासाठी. तर त्याच्या आधी आम्ही माझ्या मावशीच्या मुलाच्या दुकानात गेलो, शुभम भाऊच्या. तर रायबा तिथे रुबाब कलेक्शन म्हणून त्याचं दुकान आहे. आमच्या घराकडे जातानाच अगदी रस्त्यावरच आहे, मारुती मंदिरासमोर. तर आम्ही सर्वजण पहिले तिथे थांबलो. तर तुम्ही बघताय की सर्व माझ्या मावशीच्या मुली, मावशी, सर्वजण आम्ही चाललो होतो आणि मिस्टर पण आले होते आमच्यासोबत. तर ते झालं, त्या बाळाला आणि पूजाला बघितलं सर्वांनी, त्या तिथेच जरा वेळ बसलो. त्यानंतर चहा पाणी झाला, मग आम्ही घरी निघालो. घरी येताना आम्ही मस्त नूडल्स वगैरे खाल्ल्या आणि त्यानंतर मावशीच्या घरी आलो. त्यानंतर मग इतकं काही शूट नाही घेतलं. आणि आता हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर दुसऱ्या दिवशी आम्ही, मला साडी घ्यायची होती, मला, मम्मीला, मावशीच्या मुलींना, सर्वांना साडी घ्यायची होती. तर आम्ही ती साडी घेण्यासाठी आलो होतो कटारिया ह्या दुकानात. तर तुम्ही जी बघताय साडी, तर ती मला खूप आवडली होती. बांधणी पॅटर्न होता. तर तशाच प्रकारच्या साड्या सर्वांनी घेतल्या. माझ्या मम्मीने पण त्यातलीच साडी घेतली आणि ही साडी पण मीच घेतलेली आहे, पिंक कलरची, खूप सुंदर होती आणि मला खूप जास्त आवडली ती साडी. तर तीही साडी घेतली आणि मी प्रत्येक साडी अशी टाकून बघत होती की कशी दिसते. तर ही बघा, ही पण साडी घेतलेली आहे. त्यानंतर पुढच्या ज्या बांधणी पॅटर्नच्या साड्या होत्या त्यातलीच साड्या मम्मीने, मी, मावशीने आणि मावशीच्या मुलीला, म्हणजेच तेजू दिदीचं डोहाळे जेवण आहे, तर तुम्हाला पुढे कळणारच आहे. तर तेजू दीदीच्या डोहाळे जेवणासाठी पण तिला मी यातलीच साडी घेतली ग्रीन कलरची. तर खूप सुंदर अशी साडी मिळाल्या आणि तुम्ही दुकानात पण गर्दी बघू शकता की खूप जास्त गर्दी होती. आणि दिवाळी म्हटलं की सर्वच जण साड्यांच्या वगैरे शॉपिंगला म्हणजे येतच असतात. आणि आमचं तर फेमस, म्हणजे तो फेमस आहे आमचं की दिवाळी झाली की आम्ही त्यानंतरचे 2-3 दिवस फक्त गावातच असतो सर्व शॉपिंग करण्यासाठी. आणि सर्व मावशीच्या मुलीं वगैरे सगळं आम्ही एकत्रच असतो, त्यामुळं मग आमची खूप मजा मस्ती होते आणि सर्वच जण मस्त खरेदी करतात. तर इकडे बघताय की आम्ही दुसऱ्या दुकानात पण आलो होतो खरेदी करण्यासाठी. तर इथे सर्वांनी साड्या वगैरे घेतल्या, teju दीदीला पण सर्वांनी साडी घेतली. आणि त्यानंतर मग संध्याकाळी मी teju दीदीच्या हातावर मेहंदी काढली, तर खूप सुंदर मेहंदी काढली होती तिला बेबी शॉवरसाठी तिच्या. तर इकडे मी मॉम टू बी मस्त त्याच्यावर छोटे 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 कार्टून्स काढले होते, बाळाचे ड्रेस वगैरे काढले होते. आणि एक साईडला मी teju दीदीची मेहंदी काढत होती आणि दुसऱ्या साईडला रोशनी दीदी आमच्या दाजींच्या हातावर मेहंदी काढत होती. म्हणजे त्यांना नव्हती काढायची, पण आम्ही खूप बळजबरी केली, त्यामुळं मग तिने छोटीशी मेहंदी काढली त्यांच्या हातावर आणि खूप छान काढली तिने पण. रात्रीचे 11 साडेअकरा वाजले असतील त्यावेळेस आम्ही मेहंदी काढत होतो. आणि इकडे अथर्व म्हणजे teju दीदीचा मोठा मुलगा, तर त्यालाही मस्त रोशनी दीदीने छोटीशी मेहंदी काढली, त्याला असं कार्टून काढलं होतं आणि मी दादा होणार अशी मेहंदी काढली होती, तर खूप छान झालं होतं. तर मेहंदी तुम्हाला पण कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आम्ही बघून बघूनच काढली, तर दोघींनाही येते, म्हणजे रोशनी दीदीला पण येते, मला पण येते, त्यामुळं मग आम्ही मस्त सर्वांच्या हातावर मेहंदी काढली त्या दिवशी. आणि इकडे रोशनी दीदीने पण आपल्या मेहंदी काढलेली होती, तर तुम्ही ते बघताय तिला मेहंदी काढायला खूप जास्त आवडतं. आणि तिच्या हातावर संस्कृतीने म्हणजे आमची बकुळा, तर तिने मेहंदी काढलेली होती, तर तिलाही खूप सुंदर मेहंदी येते. तर माझ्याही हातावर तिनेच काढलेली होती, पण मग मी इतकी काही काढलेली नव्हती. तर इथे बघताय की आमचं मेहंदी खूप छान झालेलं होतं सर्वांच्याच हातावरच्या. तर teju दीदीच्या हातावर मी मागे आई बाबा असं मोठं नावही टाकलेलं होतं.
ए, मग ते घेतील दोन अडीच वाजता, मी काय घेणार?
आय गौरव उठ ना, तुला कळतं का 10 वाजले, तुला लाज वाटते का?
उठायचंय, आमची जेवायची सोय चालू ना, कशाचंच काही नाही.
आपण लय पाठी उठून बसेल.
हा, तुझं लय पाठी उठेल. तू आताशी डोळे उघडले.
10 वाजता डोळे उघडले.
काय 10 नाही वाजले, 9 वाजले. माझी बेल वाजली, बेल वाजली नाही अजून. उठा उठा, सकाळ झाली.
वाजेपर्यंत मोबाईल खेळते आणि सकाळी तुमचे डोळे कसे उघडतील?
आपण जायचं आहे. साडे 12 वाजले. सकाळपासून यांनी उपाशी ठेवलंय. मी माय माय जेवून घेतला असते, मला परवडलं असतं.
मला पण भूक लागली.
मग आवर, बोलाव यांना लवकर.
रोशनी रोशनी मॅडमला आवाज नाही. चल पटपट. मी तर दिसतच नाही भाऊ.
हाय. कसे दिसते सगळे?
हाय हाय.
आम्ही चाललोय इथंच गार्डन मिसळ पाल, पण शायनिंग पा सगळ्यांची.
मेकअप करून.
त्याचे नाशिकला चालले हे सगळे. बरं, ते गॉगल लाव, गॉगल लाव ऋतू.
जाऊ जाऊन आलो आम्ही आज साधना मिसळला.
गॉगल लाव, गॉगल लावून घे साधं काय साधना मिसळ चालले, अशी शायनिंग मारते सगळी.
हे छान दिसतो मला.
शेट सारखी.
मला घेऊन द्या ना असं.
घेऊन टाक तुला, चल. लय लोट आमचे.
चल चला, आता चाललोय आम्ही गार्डन मिसळला. अजून बाकी त्यांची तयारी होतीये. एक फोनवर आहे, दुसरा पण फोनवर आहे आणि मी वाट बघतीये.
तर तुम्ही बघितलं की संध्याकाळी आमची मेहंदी वगैरे काढून झाली. त्यानंतर मग आम्ही मामाच्याच इथे आलो. तर दुसऱ्या दिवशी आम्हाला यायचं होतं साधना सॉरी गार्डन मिसळला. तर गार्डन मिसळ सिन्नरची फेमस मिसळ आहे. तर मी सिन्नरमध्ये राहूनसुद्धा या मिसळला पहिल्यांदा आली होती, कारण मी म्हणजे नाशिकला प्रत्येक ठिकाणी जाऊन आलेली, पण सिन्नरमध्ये राहूनसुद्धा गार्डन मिसळला मी पहिल्यांदाच जात होती. तर सकाळी सकाळी आमची मस्ती मजाक मस्ती चालू होती. आणि ह्या म्हणजे आपण कसं माहेरी गेल्यावर उशिराच उठतो, त्यामुळं मग मी पण उशिराच उठलेली होती. आणि त्याच्यात माझं भाऊन त्यांचं चाललं होतं की तूच एवढे उशिरा उठली तर मग आपल्याला जायला तर वेळच होणार आहे. तर आम्ही इकडे आलो आणि इथला परिसर पण खूप छान होता, म्हणजे जिकडे तिकडे सर्व झाडच झाडं होते. त्यानंतर मामी पण आला तिथे.
तुम्हाला दाखवा.
मला बोलवायचं आणि खायला सुरुवात करून द्यायची.
अहो मामी, थांब घे, माप घे, माप घे.
तुमच्याशिवाय जात नाही आम्हाला कॉल. धर रे, तुला घेऊ का?
अरे मी घे मी. अहो मामी, मग तुम्ही उलट बादशांना दिलं, तुम्ही द्यात्याच कायम, अजून द्या.
मग मीच बिल
पैसे द्या, पैसे.
अय, रोशनीचं काय इंग्लिश मध्ये पा.
मला भजी पाव खायचा.
एक कांबा
हिला घरी पाठवणार आहे.
इकडे बसा.
ऐक ना, आज राहुल दाजी येणार आहे, तू त्यांच्यासोबत नाशिकला जाऊ शकते. संपलं. अरे यातच संपलंय गौरव.
ए बघ, घेऊन अजून.
आले असते ना मग तुमची.
ऋती आम्हाला सगळे मिसळ पाव खायला घेऊन आली आहे. ऋतीन मामी, मामी स्पॉन्सर आहे आजचे.
अरे मामी मामीच्या चार नंदा
नाही, मामी आज स्पॉन्सर आहे.
मामीच्या नंदा बाकी.
मामींनी सगळ्या बच्चांना आज मिसळ खायला आणले सगळ्या.
तर तुम्ही ऐकलं की गौरव दादा आणि आमची मस्त मजाक चालली होती. गौरव दादा म्हणत होता की आजचं स्पॉन्सर मामी, आणि खरंच सगळ्यांना मामीनेच मिसळ खाऊ घातली, मामींतर्फेच होती. तर मामी बोलल्या होत्या की चला बाहेर जाऊ काहीतरी खायला, कारण आपण रोजच घरात खातो. त्यामुळं मग आम्ही मस्त बाहेर आलो आणि इकडे बघताय की इथली मिसळ पण खूप छान लागली आणि चवीला पण खूप छान होती. आणि इथे ना मिसळसोबत चार चटण्या वेगळ्या वेगळ्या मिळतात, तर त्याही खूप छान होत्या, त्या मला पण खूप आवडल्या. रोशनी दिदीला मिसळ पाव खायचा नव्हता, तिने त्यामुळं भजी आणि पाव मागितला.
पण मग तिथले भजीपाव पण खूप छान लागले. त्यानंतर मग आम्ही दोघीही कॉफी प्यायला गेलो होतो. तर तिला हॉट कॉफी प्यायची होती, पण हॉट कॉफी काही मिळाली नाही, त्यामुळे आम्ही कोल्ड कॉफी पिली. आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर आमची तयारी झाली. तर तयारी याच्यामुळे की आता teju Didiचं डोहाळे जेवण होतं, त्यामुळं मग आम्ही मस्त रेडी झालेलो होतो. तर तुम्ही बघता की रोशनी दीदीची साडी पण खूप छान होती. तर तिच्याकडे पण खूप सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे आणि मीही मस्त पार्टीवेअर साडी घातलेली होती. तर तुम्ही इथे बघताय, ही साडी मी पूजा त्यांच्या लग्नाच्या वेळेस मला मम्मीने घेतलेली होती, पण मग मी ती म्हणजे घातलेलीच नव्हती. तर चला आता तयारी झाली आणि आम्ही निघालो. पण मग संध्याकाळी इतका पाऊस आला की खूप जास्त पाऊस होता, म्हणजे लिटरली एवढ्या दिवसापासून पाऊस नव्हता, पण दिवाळीपासनं पावसाला जशी सुरुवात झाली तसा तो बंदच नाही होते. तर संध्याकाळीच ज्यावेळेस निघायचं त्यावेळेस पावसाला सुरुवात झाली. मग आम्ही दाजी आम्हाला घ्यायला आले होते आणि teju Didiचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम सिन्नरमधील पंचवटी या हॉटेलमध्ये होता. तर मग सर्वजण येत होते, कारण पावसामुळं सर्वांचीच फजिती झाली होती.
अहमदाबादचे पाहुणे. अमोल काका बी आले. अमोल काका नाही आले भाऊ अजून. अमोल काकाला टाइम आहे अजून. तू बघू कसं दिसतोय इकडे बघ, लय छान दिसतोय.
तर आम्ही हॉटेलला पोहोचलो त्यावेळेस कोणीच नव्हतं, त्यामुळं मग आम्ही इकडे फोटो वगैरे काढायला लागलो, कारण पंचवटीमध्ये फोटो काढायला पण खूप छान स्पॉट आहे. तर आल्या आल्या मी आणि कल्याणी दीदीने आम्ही फोटोशूट केलं आणि त्यानंतर मग राहुल दाजी ते पण आलेले होते. तर हे एक रोशनी दीदीचे मिस्टर आहे, तर खूप जणांना बघायचं असतील. आणि हा teju Didiचा मोठा मुलगा अथर्व, तर त्याच्यासोबत पण आम्ही मस्त फोटोशूट केलं. आणि इकडे तुम्ही बघताय की आपली teju Didi, तर तिचं बेबी शॉवर होतं, तर ती खूप सुंदर दिसत होती. तिचा मेकअप वगैरे झाला आणि बाहेर फोटोशूट करायचं होतं खरं तर, पण मग पावसामुळे आमचा प्लॅन फ्लॉप झाला आणि पावसामुळे जास्त कोणी गर्दीही नव्हती अजून. पाऊस थांबल्यानंतर भरपूर जण आले, पण मग आधी कोणीच नव्हतं. मग आम्ही इकडे आलो आणि बघताय तुम्ही आल्या आल्या teju Didi आणि रोशनी दीदीचं फोटोशूट चालू झालं आणि त्यानंतर मग आमच्या तिघींचंही आम्ही फोटोशूट केलं. तर teju Didi आणि मी, आम्ही दोघीही मावशीच्या, म्हणजे ती माझ्या मावशीची मुलगी आणि रोशनी दीदी आमच्या मामाची मुलगी आहे, तर काही त्यांना माहिती नसेल म्हणून सांगते. तर teju Didi आणि आमच्या तिघांचंही बॉन्डिंग खूप छान आहे, म्हणजे अगदी सख्या बहिणींप्रमाणेच राहतो आम्ही आणि तिने पण आम्हाला अगदी सख्या बहिणींप्रमाणेच जीव लावते ती आम्हाला. तर ती पण खूप सुंदर दिसत होती आणि हे तिचं सेकंड टाईम होतं, म्हणजे पहिल्यांदा तिचं बेबी शॉवर केलं नव्हतं, तर आम्हाला सर्वांना खूप हौस होती. म्हणजे असं काही नाही की पहिल्यांदाच बेबी शॉवर करतात, असंही असू शकतं, पण तिचं पहिल्यांदा कोणतीच हौस झालेली नव्हती. त्यामुळं आम्ही खूप म्हणजे सर्वच जण खूप एक्सायटेड होतो की तिचं ह्यावेळेस बेबी शॉवर करायचं, कारण सर्वांसाठीच ही खूप मोठी गुड न्यूज होती. कारण मागच्या वेळेस जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की ही गुड न्यूज तिला खूप वर्षांनी मिळाली आहे दुसऱ्यांदा, त्यामुळं मग सर्वच जण खूप एक्सायटेड होते, त्यामुळं मग तिचं बेबी शॉवर करायचं ठरवलं होतं सर्वांनी आणि तीही खूप हॅपी होती. तर तिथे आल्यानंतर सर्वच जण हळूहळू येत होते, पाऊस जसं जसं थांबत होता तसं. आणि इकडे teju Didi आणि दाजींचं फोटोशूट चालू होतं. तर दोघंही खूप जास्त हॅपी होते आणि खूप छान दिसत होते. तर तुम्ही इकडे बघता पाऊस थांबल्यानंतर हळूहळू सर्वच जण येत होते. इकडे छाया मावशी आणि teju Didi त्यांचंही फोटोशूट चालू झालं. म्हणजे जोपर्यंत सर्वजण येत नाही तोपर्यंत सर्वांनी फोटो वगैरे काढून घेतले. त्यानंतर मग इकडे ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू झाला. सर्वांची ओटी भरून झाली. त्यानंतर मग शेवटी मी आणि रोशनी दिदी राहिलो होतो, तर आम्हीही दोघींनी तिची ओटी भरून घेतली. तर मला जशी साडी घेतली मी तुम्हाला याआधी दाखवली बांधणीची, तशीच साडी मी teju Didila पण घेतली होती ग्रीन कलरची आणि खूप सुंदर आहे. मी तुम्हाला नंतर दाखवेलच ती पूर्ण. त्यानंतर माझं ओवाळून झालं, ओटी भरून झाली. त्यानंतर मग रोशनी दिदीनेही teju Didiची ओटी भरली. आणि सर्वात शेवटी म्हणजे आमच्याकडे सर्वात शेवटी कधी कोणी शेवटी भरतं, कधी कोणी आधी भरतं. तर teju Didiची ओटी तिच्या मम्मीने म्हणजेच माझ्या भारती मावशीने भरली, कारण आईने ओटी भरल्यानंतर ती ओटी जोपर्यंत बाळ होत नाही तोपर्यंत सांभाळून ठेवावी लागते आणि ती ओटी भरल्यानंतर तीच आपल्या म्हणजे ती ठेवावी लागते जवळ. त्यामुळं मग तिने सर्वात शेवटी भरली, कारण ओलं नारळ असतं ओटीत आणि ते इतक्या वेळ तिला धरून बसणं शक्य नव्हतं. तर तिने ओटी भरली. त्यानंतर मग त्यांचं दोघींचं फोटोशूट झालं आणि आता जे फोटोज काढता येते तर त्यावेळेस सर्वजण खूप इमोशनल झाले होते. तर आता रोशनी त्यांचं फोटोशूट झाल्यानंतर पृथ्वीदादा आणि गायत्री वहिनींचं फोटोशूट चालू झालं. तर हा सर्व कार्यक्रम पृथ्वीदादानेच ठेवलेला होता तिच्या म्हणजे teju Didiसाठी. तर तो तिचा सख्खा भाऊ आहे, तर त्यानेच सगळा कार्यक्रम केलेला होता. तर आता आम्ही मस्त म्हणजे मिस्टर पण आलेले होते, तर आता आम्ही काका मावशीचं टॅग पकडून ते फोटोज काढले. आणि सर्वात आपण ज्या क्षणाला एक्सायटेड असतो की मुलगा नाही म्हणजे मुलगा होईल की मुलगी होईल, तो खेळ खेळतो. तर आम्ही ना इथे विठ्ठल रुक्मिणी बॉक्सच्या खाली ठेवलेले होते. तर तुम्ही इथे बघता की teju Didine ना विठ्ठलाचं म्हणजे विठ्ठल काढलेला होता. तर म्हणजे सर्वजण खूप हॅपी पण होते, पण सगळ्यांना असं वाटत होतं की teju Didila मुलगी व्हावी, कारण पहिला अथर्व आहे म्हणजे पहिला मुलगा आहे, तर दुसरा तिला मुलगी व्हावी. त्यामुळं मग विठ्ठल काढला तरी पण सगळेजण हॅपीच होते. त्यानंतर तिने ना लाडू पेढेचं पण आपण काढतो ना, तर त्या वाटीत पण तिने पेढाच काढला होता. तर सर्वजण म्हणत होते की सर्वांना खूप हौस आहे की teju Didila मुलगी व्हावी, पण teju Didila असं वाटतं की मुलगाच होईल. पण असो काहीही झालं तरी सर्वजण हॅपीच असणार आहे. आणि म्हणजे आपण म्हणतो ना का बाळ कोणतंही असो लहान, तर ते सर्वांसाठी आनंद घेऊनच येत असतं. तर असो काही झालं तरी सर्वजण खूपच हॅपी असणार आहे. तर त्यानंतर सर्व मावशींनी म्हणजे माझ्या मावशीच्या मुलींनी सर्व मावशींनी टॅग पकडून सगळ्यांनी फोटो वगैरे काढले. सर्व फोटोशूट झालं. त्यानंतर मग मी आणि रोशनी दीदीने तिची नजर काढली, म्हणजे आम्हाला रील काढायची होती, त्यामुळे मग तिची नजर उतरवतोय असं आम्ही म्हणजे रील काढली. आणि त्यानंतर खरोखरच मग ते रोशनी दीदीने तिची नजर काढली आणि बाकीचे सर्वजण जेवायला गेलेले होते, तोपर्यंत मग तिने सर्व गेल्यानंतर तिची नजर काढली. आणि ज्या हॉलमध्ये बेबी शॉवर होतं त्याच्या शेजारच्याच हॉलमध्ये सर्वांना जेवायला होतं. तर तुम्ही इकडे बघताय की कार्यक्रम म्हणजे संपला होता तिकडे आणि इकडे सर्वजण जेवायला आलेले होते आणि काही जण वेटिंगला पण होते, कारण खूप गर्दी होती. त्यामुळं मग एवढा म्हणजे हॉलही मोठा होता, पण मग बाकीच्यांना जागा नव्हती, त्यामुळं मग ते वेटिंगला होते. आणि तुम्ही इथे बघू शकता की जेवायला खूप काही काही म्हणजे खूप जास्त पदार्थ होते आणि जेवण पण खूप सुंदर होतं. तर चला तुम्हाला मी पण ऐकवते की जेवण प्रत्येकाला कसं कसं वाटलं, तर ऐका तुम्ही पण.
बस बस, अजून teju दीदी मला म्हणते तू जेवली तर परत जेवायला लावलं. जेवा जेवा. आम्ही कसं आहे जेवण?
एकच नंबर.
खरंच का?
दहीवडा एकदम स्पेशल असतो, खाऊन बघा.
ओके.
मला पण आवडतो, मला इथं
हो तुमचं भरलं ना, झालं ना, पोटभर झालं का?
एवढं नाही खाता.
नाही ना, ताट संपत आलंय पहा पहिले. आमची वाट नका पाहू जाऊ.
चला जेवायला, बिचार मामींसाठी मला बसावं लागलं.
अरे अरे या किती भोळी बाई वहिनी.
तर तुम्ही ऐकलं असेल की मामीन ते बोलत होते की खूप सुंदर जेवण आहे, पण बाहेर इतका आवाज होता की बाकीच्यांचे आवाज मला म्यूट करायला लागले, कारण एकत्र एकाच हॉलमध्ये सर्वजण आल्यानंतर खूप जास्त गोंधळ आणि खूप जास्त गप्पा होतात. जेवण करताना पण गप्पाच चालू असतात. आणि इकडे मावशी म्हणत होती की लवकर जेवायला बसा, की जेवण खूप जास्त छान आहे.
मग सगळ्यांचे जेवण झाले. त्यानंतर मग मी, रोशनी दिदी आम्ही वेटिंग करत होतो जेवणाची. तर आम्ही बसलेलो होतो दोघीही आणि teju दिदीन त्यांचं पण जेवण बाकी होतं. तर मग इकडे बघताय मी, teju दिदी, रोशनी दिदी, मिस्टर, ते रोशनी दिदीचे मिस्टर, आम्ही आणि बाकीचे माझे सगळे भाऊ, आम्ही सगळ्यात शेवटी जेवायला बसलो. आणि खरंच इथलं जेवण म्हणजे खूप जास्त छान होतं आणि जेवायला खूप सारे पदार्थ होते, तुम्ही इकडे बघू शकता. आणि स्पेशली इथला दहीवडा तर खूपच जास्त छान होता. तर आम्ही कार्यक्रम खूप जास्त एन्जॉय केला आणि त्यानंतर मग घरी निघालो आणि घरी यायला पण आम्हाला 11 वाजले होते. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.